लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिकेच्या खजिना विभागात विधिवत महालक्ष्मी पूजन मनपा आयुक्त मनीषा खत्री व NMRDAचे आयुक्त जलज शर्मा यांच्या हस्ते संपन्न. आज नाशिक महानगरपालिकेच्या खजिना विभागात लक्ष्मी पूजनाच्या शुभमुहूर्तावर भव्य व विधिवत महालक्ष्मी पूजनाचे आयोजन करण्यात आलं. या पूजन कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री तसेच नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त जलज शर्मा यांनी उपस्थित राहून महालक्ष्मी मातेची आराधना केली. कार्यक्रमाची सुरुवात वेद मंत्रोच्चारासह मंगल वातावरणात झाली. आयुक्त खत्री व आयुक्त शर्मा दाम्पत्य यांच्या शुभहस्ते श्री महालक्ष्मी, कुबेर व खजिना सी विभागातील लेखा दप्तराचे पूजन करण्यात आले. पारंपरिक रीतीने दीपप्रज्वलन, मंत्रपठण आणि आरती करून लक्ष्मी पूजनानंतर सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शुभ लाभ, सुविधा व सेवेचा याचा जयघोष केला. याप्रसंगी मुख्य लेखा अधिकारी दत्तात्रय पात्रुट यांच्या हस्ते पूजनाचे यजमान दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, मुख्य लेखापरीक्षक बळवंत गायकवाड, उपमुख्य लेखाधिकारी गुलाबराव गावित, स्वीय सचिव दिलीप काठे आणि जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, कार्यकारी अभियंता गणेश मैड, प्रशांत पगार यांचा सत्कार देखील पात्रुट यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना आयुक्त मनीषा खत्री म्हणाल्या की, लक्ष्मीपूजन हे केवळ धार्मिक विधी नसून आपल्या कार्यक्षेत्रातील पारदर्शकता, प्रामाणिकपणा व समृद्धीचे प्रतीक आहे. नाशिक महानगरपालिकेचे कार्य उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावे आणि महापालिकेची भरभराट होवो हीच लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. त्यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देत नवीन वर्षात अधिक कार्यक्षमतेने व नागरिकाभिमुख दृष्टिकोनातून काम करण्याचे आवाहन केलं व कुंभमेळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी सचोटीने काम करण्याचे आवाहन केले. नाशिक महानगरपालिकेचा खजिना विभाग हा महानगरपालिकेच्या आर्थिक व्यवस्थापनाचा कणा मानला जातो. महानगरपालिकेचे महसूल प्राप्ती, खर्च, निधी व्यवस्थापन तसेच लेखा पारदर्शकतेची जबाबदारी या विभागावर असते. म्हणूनच या विभागाला दरवर्षी महालक्ष्मी पूजनाला विशेष महत्त्व दिले जातं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लेखा विभाग व लेखा परीक्षण विभागातील साहेबराव पाटील, सूर्यभान खोडे, गोकुळ राऊत, हंसराज वर्मा, रवींद्र मगर, अशोक तिडके, अजय कमोद, वैभव मोटकरी, आशिष आहिराव, अतुल दिवेकर, मनीष कांबळे, अरुण महाले, सौ सविता दशपुते, कृष्णा फडोळ, रोहन टाळकुटे, विश्वास जोगी, अनिल गायकवाड व पाटील भटाटे तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आज पारंपरिक मंगलध्वनी, दिव्यांचा प्रकाश आणि समृद्धीची कामना लेखा विभागात दिसून येत होती.
विधिवत पद्धतीने पूजा करण्यात आलेली आहे. आगामी कुंभमेळा आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून खूप निधी मिळावा अशा पद्धतीची प्रार्थना केली.
सर्वात आधी सर्वांना माझ्यातर्फे आणि माझे परिवारातर्फे दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आणि शुभ दीपावली. सगळ्यांची दीपावली खूप चांगली व्हावी हीच आमची एक आज आम्ही प्रार्थना केली. दुसरा, महानगरपालिकेसाठी आता आपल्याला फंड्सची खूप गरज आहे आणि तशीच आपण महालक्ष्मी माताला पण ती प्रार्थना केली की त्यांनी नाशिक महानगरपालिकावर थोडं दृष्टी ठेवावी आणि आपल्याकडे खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात फंड्स यावे प्रत्येक ठिकाण, प्रत्येक स्रोतावरून. तर तीच आमची आज प्रार्थना होती. आणि जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासूनही आपण पूजा करतोय, तर त्याचा आपल्याला पुढे पण हे पूजाचा काही जे अर्थ आहे ते हेच आहे की आर्थिक स्थिती आणि आपली बाकी सगळी जी स्थिती आहे ती चांगली व्हावी.